नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर विकास खिलारे आपणा सर्वांचं भविष्य कार्यक्रमामध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो. मागील व्हिडिओमध्ये आपण रवीचं तूळ राशीतील गोचर भ्रमण व त्याचे मेष ते कन्या राशीच्या लोकांना काय फळे मिळते मी सांगितले. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तूळ ते मीन या सहा राशी लोकांना हे मासिक भविष्य कसं असेल किंवा रवीचं गोचर कसं झाले मी सांगणार आहे. तत्पूर्वी मी तुम्हाला रवी ग्रहाविषयी थोडी माहिती देतो, मग आपण जागतिक सामाजिक फळे बघून मग आपण या सहा राशींचं मासिक भविष्य पाहू. रवी हा सर्व ग्रहांना प्रकाशित करणारा, जीवनशक्ती, रोग प्रतिकारशक्ती प्रदान करणारा ग्रह असून तो कालपुरुषाचा आत्मा किंवा जीव आहे. थोडक्यात रवी हा क्षत्रिय वर्णाचा, अग्नितत्वाचा, पित्त प्रकृतीचा, सात्विकाचा पुरुष ग्रह आहे. रविवरून आपण काय पाहतो तर रविवरून आपण व्यक्तीचा आत्मिक बळ, रोगप्रतिकारशक्ती, जीवनविषयक दृष्टिकोन, धडाडी, संकटाला आजाराला तोंड देण्यासाठी लागणारी शक्ती, वडिलांचं सौख्य, त्याचबरोबर व्यक्तीचं आरोग्य आणि आयुष्य याचा विचार आपण रविवरून करतो. रवीच्या अंमलाखाली शासन, सरकार, राजकारणी लोक, उच्चपदस्थ लोक, सरकारी नोकरदार, न्यायसंस्था या सगळ्या गोष्टी रवीच्या अधिकारी अंमलाखाली येतात. रवीच्या गोचरचा विचार केला तर रवीला गोचराने एका राशीतून दुसऱ्या राशीत जाण्यासाठी एक महिना लागतो. सर्वसाधारणपणे रवी हा एक महिन्यानंतर राशांतर करतो. गोचर कसं असतं तर रवी जेव्हा गोचरने राशीला जेव्हा तिसरा, सहावा, दहावा आणि 11वा असतो तेव्हा तो अतिशय शुभफलदायी जातो. या उलट रवी जेव्हा राशीला चौथा, आठवा, 12वा येतो तेव्हा तो अतिशय प्रतिकूल किंवा त्रासदायक ठरतो. इतर स्थानाला तो मध्यम फळ देतो. असा रवी गोचरने 17 ऑक्टोबर रोजी कन्या या राशीतून आपल्या नीच राशीत म्हणजे तूळ राशीमध्ये प्रवेश करणार असून तेथे तो 15 नोव्हेंबरपर्यंत राहणार आहे. तूळ या शत्रूच्या आणि नीच राशीतील रवी हा बलहीन होत असल्याने हा रवी आपल्या कारकत्वातील अशुभ फळ देणार जाईल हे तर उघडच आहे. आपण जर इतर ग्रहगोचराचा विचार केला तर 27 ऑक्टोबरपर्यंत तूळ राशीमध्ये मंगळ बुध आहेत, म्हणजे थोडक्यात रवी मंगळ बुध ही युती तुम्हाला 27 ऑक्टोबरपर्यंत असणार आहे. त्यानंतर शनी हा मीन राशीत, राहू कुंभ राशीत, केतू सिंह राशीत, शुक्र हा कन्या राशीत आणि मुख्य म्हणजे गुरु हा आता 18 ऑक्टोबर नंतर कर्क राशीत म्हणजे आपल्या उच्च राशीमध्ये येत आहे. पुढच्या गोचराचा विचार केला तर 27 ऑक्टोबरला व 29 ऑक्टोबरला अनुक्रमे मंगळ आणि बुध या ग्रहांचं गोचर हे वृश्चिक राशीमध्ये होणार आहे. म्हणजे 27 किंवा 29 ऑक्टोबर नंतर या मंगळ बुधाचा हर्षलशी प्रतियुती, राहू केतूशी केंद्रयोग एवढे अशुभ योग होणार आहेत. त्यामुळे 27 ऑक्टोबर नंतरचा काळ हा थोडा विध्वंसक आणि स्फोटक घटनांसाठी पोषक ठरेल असं दिसतं. सध्या रवीच्या गोचराचा विचार केला तर रवीचा शनीशी षडाष्टक योग आहे आणि त्याचबरोबर या रवीवर राहूसारख्या अशुभ ग्रहांची दृष्टी आहे. इथं रवीसुद्धा ग्रह योगामध्ये आणि दृष्टीने दूषित आहे.
आता या रवीच्या बेसिक माहितीनंतर आपण या 17 ऑक्टोबर ते 15 नोव्हेंबर या काळात या तूळ राशीतील गोचर रवीची जागतिक, सामाजिक, राजकीय किंवा सर्वसामान्य फळ काय मिळते मी तुम्हाला सांगणार आहे. मागील महिन्यामध्ये मी जे काही भाकीत केले होते त्यातली सर्वच्या सर्व भाकीतं तुम्हाला तंतोतंत खरी झालेली पाहायला मिळाले आहेत. तुम्ही वाटलं तर चेक करू शकता. याही महिन्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये काय घडेल विशेषतः 27 ऑक्टोबरनंतर मी तुम्हाला सांगणार आहे. एक एक भाकीत तुम्ही लक्षात घ्या. पहिलं भाकीत आहे 17 ऑक्टोबर ते 15 नोव्हेंबर या काळात रवी शनी षडाष्टक योगामुळे व रविवार राहूची अशुभ दृष्टी असल्याने हा काळ सरकार, सत्ताधारी पक्ष तसेच राजकारणी लोकांना प्रतिकूल आणि त्रासदायक जाईल असं दिसतं. विरोधकांकडून किंवा जनतेकडून सत्ताधारी पक्षाला त्रास होणं संभवतं. सरकारविरोधी जनमत होणं, आक्रोश होणं पाहायला मिळेल. काही ठिकाणी सरकारविरोधी मोर्चे, हिंसक आंदोलने, बंद, निदर्शने झालेले पाहायला मिळतील. थोडक्यात हा काळ सत्ताधारी पक्षाला मनस्तापदायी जाईल, यांची डोकेदुखी वाढण्याची शक्यता राहील. या काळात होऊ घातलेल्या निवडणुकामध्ये अनेक उमेदवारांकडून पक्षांतराच्या घटना घडतील. काही पक्षामध्ये अंतर्गत कलह व अंतर्गत राजकारणामुळे पक्षामध्ये फूट पडणं संभवतं. त्यानंतर दुसरं बाकी लक्षात घ्या की 27 ऑक्टोबरनंतर वृश्चिक राशीतील गोचर मंगळामुळे, वृश्चिक राशीमध्ये गोचर मंगळाचं गोचर होत असल्यामुळे व या मंगळाचा हर्षलची प्रतियुती किंवा राहुकेतूशी केंद्रयोग अशा अशुभ योगाची निर्मिती होत असल्यामुळे 27 ऑक्टोबर ते 7 डिसेंबर हा काळ विध्वंसक आणि स्फोटक घटनेसाठी पोषक ठरेल असं दिसतं. त्यामुळे या काळात सर्वच लोकांनी प्रवासात काळजी घेणं फार गरजेचं राहील. या काळात काही देशामध्ये किंवा राज्यामध्ये हिंसाचार घडणं, हिंसक आंदोलनं होणं, सरकारविरोधी मोर्चे होणं, तर काही ठिकाणी भूकंप, मोठे वाहन अपघात, आगीच्या घटना घडणं, बॉम्बस्फोट होणं, अतिरेकी हमले होणं इत्यादी शक्यता राहील. यामध्ये मोठी जनधनहानी होण्याची शक्यता राहील, हे पण लक्षात घ्या. तिसरं बाकीत एक असं आहे की तूळ या वायुतत्वाच्या राशीतील रवीमुळे काही ठिकाणी हवेतून पसरणारा एखादा साथीचा रोग किंवा आजार झपाट्याने पसरण्याची शक्यता राहील. हा काळ आरोग्यासाठी प्रतिकूल राहू शकतो. त्यानंतर शेअर मार्केटमध्ये 18 ऑक्टोबरनंतर तेजी पाहायला मिळेल. 18 ऑक्टोबरनंतर सोने चांदी यांच्या दरामध्ये वाढ झालेली पाहायला मिळेल. थोडक्यात कर्केतील गुरुमुळे 8 डिसेंबरपर्यंत काहींना शेअर मार्केटमधून मोठे लाभ होतील. पाचवं भाकीत लक्षात घ्या की शुक्र हा कन्या राशीत असून या शुक्रावर शनीची दृष्टी आहे की शुक्र शनी प्रतियुती असल्यामुळे 2 नोव्हेंबरपर्यंत काळ हा स्त्री कलाकारांसाठी तसेच स्त्री वर्गासाठी खराब जाईल. या काळात स्त्रियावर अत्याचार होणं, त्यांची नैतिकदृष्ट्या बदनामी होणं किंवा स्त्री संबंधित एखादं प्रकरण गाजण्याची शक्यता या काळात राहील. त्यानंतर सहावं भाकीत की मीन या राशीत शनी आणि कर्क राशीमध्ये गुरु येत असल्यामुळे, म्हणजे थोडक्यात दोन्ही ग्रह जलतत्वाच्या राशीत येत असल्याने 8 डिसेंबरपर्यंत काही देशामध्ये अतिवृष्टीमुळे पूरसदृश स्थिती झालेली पाहायला मिळेल, त्यामध्ये जनधनहानी होऊ शकते.
थोडक्यात हाही काळ खराब आहे पावसासाठी. रवीच्या बेसिक माहितीनंतर आपण तूळ राशीतील या गोचर रवीची 17 ऑक्टोबर ते 15 नोव्हेंबर या काळात तूळ ते मीन या राशीच्या लोकांना काय फळे मिळते हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. थोडक्यात या लोकांचं आपण आता मासिक भविष्य पाहूया. सुरू करूया आपण तूळ राशीपासून. तूळ राशीतूनच होणार रवी, तूळ राशीमधूनच होणार रवीचं गोचर भ्रमण दिनांक 17 ऑक्टोबर ते 15 नोव्हेंबर 25 पर्यंत या राशीच्या लोकांना प्रतिकूल आणि मनस्तापदायक जाणार आहे. का आता तूळ राशीच्या चंद्रावरनं मंगळाचं, बुधाचं आणि आत्ता रवीचं गोचर होणार आहे, हे थोडं त्रासदायक असणार आहे. चंद्रावरून होत असलेल्या पापग्रहाच्या भ्रमणामुळे या लोकांना विशेषतः 29 ऑक्टोबरपर्यंत कौटुंबिक, मानसिक, आर्थिक त्रास होणं संभवतं. या रवीमुळे चिडचिड, मानसिक अस्वस्थता, राग, ताणतणाव इत्यादी राहील. त्यातून मानसिक त्रास, शारीरिक त्रास होणं संभवतं. या काळात काहींना धनहानी, अनावश्यक प्रवास, स्थलांतर, मित्रांशी वादविवाद, जोडीदाराशी मतभेद व त्यातून दुरावा होणं संभवतं. त्यामुळे संयम ठेवा किंवा जोडीदाराशी मतभेद टाळा. हाती घेतलेल्या काळामध्ये अर्धवट यश मिळणं या काळात संभवतं. या लोकांनी विशेषतः आरोग्याची आपली काळजी घ्यावी. काहींना या काळात डोकेदुखी, पित्ताचा त्रास, पोटाचे विकार, हृदयरोग, थकवा, रक्तदाब, डोळ्यांचे आजार इत्यादी होणं संभवतं. या राशीच्या लोकांना गुरुचं गोचरी आता खराब येत असल्यामुळे हाती घेतलेली कामे आता रखडतील. अपेक्षित यश न मिळणं या काळात संभवतं. 29 ऑक्टोबर नंतरचा काळ धनलाभ करून देणारा, मानसिक सुख समाधान देणारा जाईल. ही एक अतिशय चांगली गोष्ट आहे. लग्नेश शुक्राच्या 12व्या स्थानातील गोचर सुरू असल्यामुळे काहींना या काळात लांबचे प्रवास, ट्रिप इत्यादी होणं संभवतं किंवा मोज मजेसाठी लोकांचा मोठा खर्च होईल किंवा ट्रिप होतील. कोणत्या दिवसांना खराब जातील तर 19, 20, 29, 30 ऑक्टोबर व 6, 7, 8, 15 नोव्हेंबर हे दिवस या लोकांना मानसिक अस्वस्थता, चिंता, अनारोग्य देणार जाईल. या काळात या लोकांनी शांत आणि संयमी राहावं, कोणताही निर्णय घेऊ नये, आरोग्याची विशेष काळजी घ्यावी. त्यानंतर वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या 12व्या स्थानातून होणारं रवीचं गोचर भ्रमण दिनांक 17 ऑक्टोबर ते 15 नोव्हेंबर 25 पर्यंत या राशीच्या लोकांना प्रतिकूल व निरर्थक खर्च करायला लावणार जाईल. विशेषतः 27 ऑक्टोबरपर्यंत काळ या लोकांना जास्त त्रासदायक आणि खर्च करायला लावणार जाईल. या काळात या लोकांना उत्पन्न कमी होणं आणि खर्च जास्त होणं अशी स्थिती राहील. काहींना अनावश्यक खर्च किंवा धननाश होणं संभवतं. काहींना आरोग्याच्या तक्रार राहतील, विशेषतः नेत्रविकार, ज्वरपीडा, डोकेदुखी, पोटदुखी, पित्ताचा त्रास या इत्यादी आजाराचा त्रास होणं संभवतं किंवा त्यासाठी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होणं संभवतं. हाती घेतलेल्या प्रत्येक कामामध्ये अपयश येणं, त्यातून मानसिक अस्वस्थता, दुःख, चिंता यामध्ये वाढ होणं या काळात संभवतं. काहींना कोर्ट कचेरीमध्ये विरोधी निकाल लागून क्वचित शिक्षा दंड होणं संभवतं. काहींच्या नोकरी व्यवसायामध्ये अडचणी या काळात संभवतात, तर काहींना परदेश गमन, ट्रिप किंवा लांबचे प्रवास या काळात संभवतात, त्यावरही यांचा मोठा खर्च होईल. अष्टमेश बुध व्ययात जात असल्याने काहींना हॉस्पिटल, दवाखाना यामध्ये ॲडमिट होण्याचे योग येतील. यासाठी या लोकांनी आरोग्याची काळजी घ्यावी, वाहनापासून विशेष काळजी घ्यावी, प्रवासात काळजी घ्या. विशेषतः वरील अशुभ फळे 29 ऑक्टोबरपर्यंत या लोकांना जास्त मिळण्याची शक्यता राहील. मात्र बुधाच्या विपरीत राजयोगामुळे ह्या लोकांना पैसा उत्तम मिळेल.
29 ऑक्टोबर नंतरचा काळ हा थोडा या लोकांना बरा जाईल. 12व्या स्थानामधून 3 ग्रहांचं गोचर प्रतिकूल सुरू असल्याने वृश्चिक राशीच्या जरी 12व्या स्थानातून या 3 ग्रहांचं गोचर प्रतिकूल सुरू असलं तरी वृश्चिक राशीच्या लोकांना एक आनंदाची गोष्ट म्हणजे यांच्या भाग्यस्थानातून म्हणजे नवम स्थानातून गुरुचं उच्च राशीतून होणारं गोचर हे अतिशय चांगलं असल्यामुळे ह्या लोकांच्या जीवनामध्ये 18 ऑक्टोबर नंतर एखादी भाग्यकारक घटना घडेल. हा गुरु ह्या लोकांच्या सर्व संकटातून अडचणीतून बाहेर काढणार ठरेल. काहींना या गुरुमुळे तीर्थयात्रा, धार्मिक विधी, लांबचे प्रवास होणं तसेच संततीचा उत्कर्ष या काळात तुम्हाला झाला पाहायला मिळेल. ही या गुरुची चांगली बाजू वृश्चिक राशीच्या लोकांसाठी आहे. कोणते दिवस खराब जातील ते विशेषतः 21, 22, 23, 31 ऑक्टोबर व 1, 9, 10 नोव्हेंबर हे दिवस या लोकांना मानसिक अस्वस्थता, चिंता, अनारोग्य देणारे जातील. या काळात या लोकांनी शांत आणि संयमी राहावं, कोणताही निर्णय घेऊ नये व आरोग्याची काळजी घ्यावी. त्यानंतर धनुरास. धनुराशीच्या लाभस्थानातून होणार रवीचं गोचर भ्रमण दिनांक 17 ऑक्टोबर ते 15 नोव्हेंबर 25 पर्यंत या राशीच्या लोकांना अतिशय अनुकूल आणि लाभदायक जाणार आहे. लाभातील रवी मंगळ बुधामुळे 29 ऑक्टोबरपर्यंत या लोकांना मोठे धनलाभ, उत्तम आरोग्यप्राप्ती, सन्मानप्राप्ती होणं संभवतं. या लोकांना भावंडांचं सौख्य उत्तम मिळेल. एखादी भाग्यकारक घटना यांच्या आयुष्यात घडेल. व्यवसायातून मोठी अर्थप्राप्ती होणं संभवतं. तसेच मित्र व नातेवाईकाकडून यांना उत्तम सहकार्य आणि मदत मिळेल. काहींना उत्तम भोजन, उत्तम वाहन याची प्राप्ती होणं संभवतं. तसे एखाद्या नव्या पदाची प्राप्ती होणं संभवतं. रखडलेली कामे या काळात लोकांची मार्गी लागतील. अडकलेले पैसे या काळात मिळतील. थोडक्यात हा काळ धनुराशीच्या लोकांना सर्व इच्छा अपेक्षा पूर्ण करणारा जाईल. 29 ऑक्टोबर नंतर मात्र या लोकांच्या अडचणी वाढण्याची शक्यता राहील. या लोकांना त्यानंतर मानसिक अस्वस्थता, बेचैनी, मोठे खर्च होणं, मनस्ताप होणं संभवतं. राशीला सुरू असलेली शनीची पनोती आणि आता 18 ऑक्टोबरनंतर येणारा आठवा गुरु हा काहीसा या लोकांच्या अडचणीमध्ये वाढ करणारा, नोकरी व्यवसायामध्ये अडचणी आणणारा जाईल. त्यामुळे नोकरीमध्ये व्यवसायामध्ये लक्ष द्या. या काळात या लोकांची कामं रखडणं, अपेक्षित यश न मिळणं संभवतं. दशमातून सगळ्यात मुख्य म्हणजे या राशीच्या लोकांना दशमातून शुक्राचं गोचर हे प्रतिकूल सुरू असल्याने काहींना या काळात विपत्ती, संकट येणे, मानसिक अस्वस्थता, धनानी, नोकरी व्यवसायामध्ये अडचणी उत्पन्न होणं, कामं रखडणं, स्त्री वर्गाकडून दुःखप्राप्ती होणं, सरकारी कामात अपयश येणं संभवतं. शुक्राचं गोचरही प्रतिकूल आहे, हे लक्षात घ्या. कोणते दिवस जास्त अशुभ जातील त्या लोकांना 24, 25 ऑक्टोबर व 2, 3, 4, 11, 12 नोव्हेंबर हे दिवस मानसिक अस्वस्थता, चिंता आणि अनारोग्य देणारे जातील. या काळात या लोकांनी शांत आणि संयमी राहावं, कोणताही अविचारी निर्णय घेऊ नये आणि आरोग्याची काळजी घ्यावी. त्यानंतर मकर रास. राशीचक्रातली एकमेव रास आहे की जी आता गोचरने अतिशय चांगली आहे. 12 राशीमध्ये सगळ्यात वरती हे सगळं ग्रहमान छान असणारी एकमेव रास आहे. मकर राशीबद्दल आपण बोलूया. मकर राशीच्या दशम स्थानातून होणारा रवीचं गोचर भ्रमण दिनांक 17 ऑक्टोबर ते 15 नोव्हेंबर 25 पर्यंत या राशीच्या लोकांना अतिशय अनुकूल आणि यशदायी जाईल.
या राशीच्या लोकांना सर्वच गोचर उत्तम असल्याने 15 डिसेंबरपर्यंत काळ या लोकांना उत्तम यश देणारा, धनप्राप्ती करून देणारा, सुखसमाधान देणारा जाईल. हाती घेतलेल्या कामामध्ये यांना मोठं यश देणारा जाईल. राजकारणी लोकांना निवडणुकीमध्ये मोठं यश मिळणं किंवा एखाद्या मोठ्या पदाची प्राप्ती होणं संभवतं. थोडक्यात या राशीच्या लोकांना सर्वच गोचर उत्तम असल्याने ही रास पुढील 2 महिने प्रगतीपथावर राहणार आहे. यांच्या आता सर्व इच्छापेक्षा या काळात पूर्ण होतील. काहींना या काळात मोठी कार्यसिद्धी होणे, उत्कृष्ट धनप्राप्ती, पदोन्नती होणं संभवतं. काहींना सामाजिक राजकीय प्रतिष्ठा प्राप्ती संभवते. काहींना एखादं नवीन पद मिळणं, शासकीय कामातून यश मिळणं संभवतं. नोकरीच्या शोधात असणाऱ्या लोकांना या काळात नोकरी मिळण्याची शक्यता राहील. मानसिक स्वास्थ्य या लोकांचं उत्तम मिळेल. काहींना वाहन, वास्तू, प्लॉट खरेदीचे योग येतील. मित्रमैत्रिणी, सुना जावई तसेच स्त्री सुख यांना अतिशय चांगलं मिळेल. आर्थिक लाभ उत्तम होतील. काहींना परदेश गमन, लांबचे प्रवास, ट्रिप इत्यादी होण्याची शक्यता राहील. कोणते दिवस जास्त खराब जातील तर 17, 18, 26, 27, 28 ऑक्टोबर व 5-6 नोव्हेंबर हे दिवस मानसिक अस्वस्थता, चिंता, अनारोग्य देणारे जातील. या काळात शांत आणि संयमी राहावं, कोणताही निर्णय घेऊ नये, आरोग्याची काळजी घ्यावी. त्यानंतर कुंभ रास. कुंभ राशीच्या नवम स्थानातून म्हणजे भाग्यस्थानातून होणार रवीचं गोचर भ्रमण दिनांक 17 ऑक्टोबर ते 15 नोव्हेंबर 25 पर्यंत या राशीच्या लोकांना थोडं प्रतिकूल आणि भाग्योदयामध्ये अडचणी आणणारं जाईल. सध्या कुंभ राशीच्या लोकांना शनीची साडेसाती, सहावा गुरु तसेच राशीतून सुरू असलेले राहूचं गोचर हे सगळं प्रतिकूल असल्याने या लोकांना या काळात शारीरिक, मानसिक, आर्थिक, वैवाहिक बाबतीत त्रास होणं संभवतं. प्रत्येक कामात विलंब होणं, अडचणी अडथळे येणं, अपेक्षित यश न मिळणं, मनस्तापदायक एखादी घटना घडणं इत्यादी या काळात संभवतं. विशेषतः या लोकांना 29 ऑक्टोबरपर्यंत काळ मानसिक अस्वस्थता, बेचैनी देणार जाईल. थोडक्यात कुंभ राशीच्या लोकांनी 29 ऑक्टोबरपर्यंत शांत आणि संयमी राहावं. त्यानंतरचा काळ मात्र या लोकांना थोडा बरा जाईल. षष्ठात आलेला गुरु काहींच्या आरोग्याच्या तक्रारी वाढवेल, शत्रुबाधा वाढवेल. त्यामुळे राजकारणी लोकांनी निवडणुकीमध्ये लक्ष द्यावं, शत्रूकडे लक्ष द्यावं, अन्यथा निवडणुकीमध्ये अपयश येणं आणि निवडणुकीवर मोठा आर्थिक फटके बसणं संभवतं. काहींना मनाविरुद्ध लांबचे प्रवास होणं, प्रवासात होणे शक्यता, प्रवासात काळजी घ्या. कोणते दिवस खराब जातील तर 19, 20, 29, 30 ऑक्टोबर व 6, 7, 8, 15 नोव्हेंबर हे दिवस मानसिक अस्वस्थता, चिंता, अनारोग्य देणार जातील. या काळात या लोकांनी शांत आणि संयमी राहावं, कोणताही निर्णय घेऊ नये, आरोग्याची काळजी घ्यावी. त्यानंतर मीन रास. मीन राशीच्या अष्टम स्थानातून होणारा रवीचं गोचर भ्रमण दिनांक 17 ऑक्टोबर ते 15 नोव्हेंबर 25 पर्यंत या राशीच्या लोकांना प्रतिकूल आणि त्रासदायक जाईल. विशेषतः या राशीच्या लोकांना 27 ऑक्टोबरपर्यंत अनारोग्य, अपघात, शरीरकष्ट, रोगवृद्धी इत्यादी संभवतं. तसेच गुप्तचिंता, शत्रुबाधा, पतीपत्नीमध्ये कलह होणं, पत्नी व संततीला त्रास होणं संभवतं. कायद्याचं पालन करावं, अन्यथा काहींना या काळात दंड, शिक्षा किंवा मानहानी होणं संभवतं. या रवीमुळे काहींना चिडचिड, अस्वस्थता, बेचैनी राहील. एखाद्या वाईट घटनेतून मनस्ताप संभवतो. 29 ऑक्टोबर नंतर बुधाचं गोचर प्रतिकूल असल्याने या लोकांना मानसिक चिंता, काळजी, अस्वस्थता 29 ऑक्टोबरनंतर राहील.
मात्र असं असलं तरी षष्ठेश रवी अष्टमात येऊन विपरीत राजयोग करत असल्याने काहींना या काळात अचानक धनलाभ होणं किंवा चांगला पैसा मिळणं संभवतं. मुख्य म्हणजे या राशीला गुरु पाचवा शुभ येत असल्यामुळे यांना जरी अडचणी आल्या त्यातून यांना अडचणी जरी आल्या तर त्यातून त्यांना मार्ग निघण्याची शक्यता राहील. हा गुरु शिक्षण व संतेसाठी अनुकूल राहील, आर्थिक लाभ करून देईल. नशिबा साथ मिळाल्याने या लोकांची रखडलेली कामे मार्गी लागतील. तरी या लोकांनी आरोग्याची काळजी घेणं फार गरजेचं राहील. कायद्याचं पालन करून राहावं हे लक्षात घ्यावं, का तर मीन राशीला बरंच गोचर प्रतिकूल आहे. कोणते दिवस यांना जास्त अशुभ जातील तर 21, 22, 23, 31 ऑक्टोबर व 1, 9, 10 नोव्हेंबर हे दिवस मानसिक अस्वस्थता, चिंता व अनारोग्य देणार जाईल. या काळात या लोकांनी शांत आणि संयमी राहावं, कोणताही अविचार निर्णय घेऊ नये आणि आरोग्याची काळजी घ्यावी. आत्तापर्यंत मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये तूळ ते मीन या 6 राशीच्या लोकांना हे रवीचं गोचर किंवा मासिक भविष्य कसं असेल हे सांगितलं. ज्या राशीच्या लोकांना हे रवीचं गोचर प्रतिकूल आहे अशा लोकांनी जर मी सांगितले जर खालील उपाय केले तर नक्कीच यांच्या अशुभ फळांची तीव्रता कमी होईल. पहिला उपाय लक्षात घ्या की गायत्री मंत्राचा जप रोज 11 वेळा मनातल्या मनात करा. त्यानंतर एक रवीचा जो ग्रंथोक्त मंत्र आहे, जपाकुसुम संकाशम काश्यपेहम महद्युतिम तमो अरिम सर्व पापघ्नम प्रणवतो अस्मि दिवाकरम, या मंत्राचा रोज एक माळ जप करा. ज्यांना हा मंत्र म्हणणं शक्य नाही त्यांना मी एक छोटा मंत्र देतो, ओम ह्रीम ह्रीम सूर्याय नमा किंवा ओम घृणीही सूर्याय नमा या मंत्राचा रोज एक माळ जप करा. त्याचबरोबर रोज सकाळी उठून सूर्यनमस्कार घाला आणि सूर्याला अर्घ द्या. यापैकी जमेल तेवढे उपाय केले तर नक्कीच तुम्हाला हे रवीचं गोचर चांगलं जाणार आहे. एक निवेदन करतो, ज्या लोकांनी अजूनही आपला चॅनल सबस्क्राईब केला नाही त्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि सगळ्यात मुख्य म्हणजे हा आपला व्हिडिओ आपले मित्र, नातेवाईक, आप्तेष्टांना शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर ज्या लोकांना मला माझ्याकडून ऑनलाईन मार्गदर्शन किंवा कन्सल्टिंग हवे असेल, मी डिस्क्रिप्शनमध्ये माझा Whatsaap Number दिलेला आहे, तुम्ही मला व्हॉट्सअप करा, मी तो नक्कीच ऑनलाईन मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करेन. यानंतर आपण अशाच नाविन्यपूर्ण किंवा तुमच्या ज्ञानामध्ये भर पाडणारे व्हिडिओ आपण घेऊन येणार आहे, ते व्हिडिओ तुम्ही अवश्य पहा. गुरुचं गोचर 18 ऑक्टोबर नंतर होत आहे. गुरु हा उच्च राशीमध्ये कर्क राशीमध्ये जातोय. हे 2 महिने गुरु 18 ऑक्टोबर ते 5 डिसेंबरपर्यंत कर्क राशीत असणार आहे. हे गुरुचं गोचर कसं जाईल, कोणत्या भाग्यवान राशी असतील ज्यांना हे गुरुचं गोचर अतिशय मोठं यश देणार आहे, त्याबद्दलचा व्हिडिओ मी तुम्हाला यानंतर टाकणार आहे, तोही व्हिडिओ तुम्ही अवश्य पहा. त्यानंतर असेच नवीन नवीन व्हिडिओ जे तुमच्या ज्ञानामध्ये भर टाकणारे असतील ते मी व्हिडिओ घेऊन येईन, ते व्हिडिओ तुम्ही पाहाल अशी मी अपेक्षा करतो आणि थांबतो. श्री स्वामी समर्थ.